म्हणजे ह्या प्लॉटनं अती थंडी पण बघितली, अती उष्णता पण बघितली.
आणि आणि महत्वाचं म्हणजे काय, झेंडूला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो तो कांडी करपा. तर आम्ही कधीच कीटकनाशक मारत नाही.
विदाऊट कीटकनाशक स्प्रेची हा प्लॉट आहे आपला.
हा, एक देखील कीटकनाशकची फवारणी नाही.
हे वैदिक शेती करतोय आहे की नाही? म्हणजे आपण फवारणीवर खर्च अत्यल्प करतोय.
फवारणी आम्ही ह्याच्या आधी 4 दिवस अडाण करत होतो अगोदरच्या प्लॉटला, म्हणजे सगळ्याच प्लॉटला.
अगोदरच्या. हां, बर बर.
ह्या प्लॉटला 15 ते 20 दिवसांनी फवारणी केली.
फवारणीतलं अंतर वाढण्याचं कारण काही शोधलं का सर तुम्ही?
झाडामध्येच ताकद आहे. आता ह्यो चालून आज 60वा दिवस आहे प्लॉटचा.
हां,
आणि कोण पण येईल तर म्हणतोय ते कोण पण, म्हणजे आमचं परवा ह्या कंपनीने देखील कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांचा अनुभव काय की अजून हे किमान मे महिन्यापर्यंत प्लॉट जाईल, टिकायला पाहिजे, कारण अजून याच्यात ताकद भरपूर आहे.
टिकायला पाहिजे.
कारण
म्हणजे ही ताकद
प्रतिकारशक्ती जास्त.
रोगप्रतिकार शक्ती जास्त.
म्हणजे बघा, वैदिकनं काय केलं सर, झाडामध्ये ताकद आली.
हे बघा, अजून ह्या कळ्या फुलायला महिना लागणार, 15-20 दिवस तर मिळतील.
म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये बघायला गेलो तर किती स्टेजमध्ये फुलं आहेत आता सध्या? हार्वेस्टिंगला आलेलं आहे, म्हणजे मिडियम साईजमध्ये.
होय होय. हे हार्वेस्टिंगला हे आज आहे, आज हे तोडलंच पाहिजे आम्हाला.
हम्म
हे परवा दिवशी येतेच.
हम्म
ही जी मोठी कळी आहे ती ही 8 दिवसांनी येतेच.
हम्म हम्म हम्म.
ही जी कळी आहे ही अजून 15 दिवसांनी.